पहिल्यांदाच आपण रायगड Pen Growth Center आता आज ते लॉन्च केलेलं आहे. अ, रायगड Pen Growth Center हे आपल्या नवी मुंबई एअरपोर्टपासनं पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. Ready to start, plug and play अशा पद्धतीनं आता हे Growth Center आहे. हे पहिलं असं Growth Center असेल किंवा देशातला पहिला प्रयोग असेल की ज्याच्यामध्ये जी कंपनी तयार करण्यात आलेली आहे ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची कंपनी आहे. याच्यामध्ये प्रायव्हेट प्लेयर जे आहेत ते जमीन घेऊन आलेले आहेत. आपण M M R D A त्याची प्लॅनिंग अथॉरिटी आहे, आपणही त्याच्यामध्ये स्टेक होल्डर आहोत. आणि आता या ठिकाणी एक मुंबईचा नवीन बिझनेस डिस्ट्रिक्ट आपण तयार करतो आहोत, ज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात हायपेड जॉब्स तयार होतील. तिथे जी सी सीची एक इकोसिस्टीम तयार होईल, फिनटेकची इकोसिस्टीम तयार होईल. आणि जसं आपण बी के सी एक बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार केला तसा हा बिझनेस डिस्ट्रिक्ट असेल. आणि आज याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आज इन्व्हेस्टर्सही आले. आज आपण लॉन्च केलं आणि लॉन्चच्या वेळी जे काही आपले करार त्याच्यामध्ये झालेले आहेत त्यामध्ये रिपब्लिक ऑफ कोरियाचा हवाना ग्रुप आहे, एस एस बी स्वित्झर्लंडचा ग्रुप आहे, ॲन्सार यू एस एचा ग्रुप आहे, फेडेक्स जो यू एसचा एक अतिशय मोठा ग्रुप आहे, रिव्हर रिसायकल फिनलंडचा ग्रुप आहे, एम जी एस ए हा दुबईचा ग्रुप आहे, स्पेसेस होल्डिंग सिंगापूरचा आहे, मेपल ट्री सिंगापूर आहे, ट्रिबेका डेव्हलपर्स यू एस आहे, G N V infrastructure Singapore आहे, इंडोस्पेस पार्क सिंगापूर आहे. असं आजच जवळपास एक लाख कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट्स या सगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांनी त्या ठिकाणी करण्याचा आज एम ओ यू केलेला आहे. हा सगळा एफ डी आय आहे आणि यातनं खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन शहर तयार होईल, ज्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे हायपेड जॉब्स तयार होतील. आणि याचं सगळं प्लॅनिंग करताना वॉक टू वर्कचं प्लॅनिंग आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जी आपण तिसरी मुंबई तयार करतोय त्या तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर हे आपलं लॉन्च झालं आहे.